नमस्कार, आहार कोल्हापुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सूप करून पाहणार आहोत. पहा, इथे मी घोळीची भाजी घेतलेली आहे. ही घोळ मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एक बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिरे घालून घेत आहोत. त्यानंतर आपण भाजी जी धुवून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. या घोळीची भाजीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे हे उष्णतेच्या आजारासाठी फार उपयुक्त असतं. इथे मी घोळीची भाजी सूपसाठी निवडलेली आहे. नेहमी आपण घोळीची भाजी करून खातो, परंतु असं सूपमध्ये ही भाजी छान लागते. आपण एकदा करून पहाच. इथे कच्चा वास निघून जाण्यासाठी आपण या घोळीच्या भाजीला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे एक 5 मिनटं फक्त आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. परत एकदा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपण शिजवलेला बटाटा घेतलेला आहे. आता या भाजीचं थोडं पाणी निघालेलं आहे, तेही आपण सूपमध्ये घालणार आहोत. एका मिक्सर जारमध्ये आपण ही भाजी घालून घ्यायची आहे. ही भाजी परतलेली आहे आपण. त्यानंतर आपण जो बटाटा शिजवलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला दाटसरपणा येण्यासाठी घालून घ्यायचा आहे. बटाटा सूपमध्ये अतिशय छान लागतो. सूपला एक छान असा दाटसरपणा येतो त्याच्यामुळे. इथे आपण बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर पाणी उकळत ठेवलेलं आहे. या उकळलेल्या पाण्यामध्ये आता आपण ही पेस्ट घालून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे आपण कोणत्याही भाज्या यूज करू शकतो. इथे मी घोळीची भाजी घेतलेली आहे. आता याला एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व 10 मिनटं उकळून घ्यायचं आहे. सूप अतिशय सोप्या पद्धतीने पटकन होणारे आहे. सूप आरोग्यास हितकारक असते. भाज्यांचे सूप करू शकता आपण, किंवा दाटसरपणा येण्यासाठी आपण इथं मी बटाटा घातलेला आहे. आपण कोणत्याही डाळी घालू शकता. सूपला अगदी छान अशी चव येते. इथे थोडीशी मिरेपूड मी इथं घातलेली आहे. तिखटपणासाठी आपण हे इथं मिरेपूड घातलेली आहे. यामध्ये आपण दाटसरपणा येण्यासाठी मैदा, तांदूळ किंवा कॉर्नफ्लॉवरही यूज करू शकता. पचायला अगदी हलकी आणि आजारी माणसांना देण्यासाठी ही सूपची डिश आपण करू शकता. अशा प्रकारे आपलं हे सूप तयार झालेले आहे. आपण नक्की ट्राय करून पहा. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, आयर्न आपल्याला मिळतं.
आता आपण यामध्ये लोणी घालून हे सूप सर्व करायचं आहे. गरमागरम असं आपलं सूप तयार झालेलं आहे.